डाळ कांदा बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे सकाळी सात वाजता डाळ भिजत ठेवली होती. थोडंसं कोमट पाणी केलं आणि त्याच्यामध्ये डाळ टाकून दिली आणि आता सकाळचे साडेनऊ वाजलेले आहे. अडीच तासामध्ये छान व्यवस्थित डाळ भिजली गेलेली आहे. इथे मी तीन मोठे साईजचे कांदे एकदम बारीक कापून घेतलेले आहे आणि आपण डाळ कांदा बनवत आहोत म्हणून थोडासा कांद्याचा जास्त वापर करायचा, त्याने डाळ कांदा छा खायला खूप छान लागतो. इथे थोडंसं मी खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं लसूण घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. तर लसणाची इथे कांडी मी मोठी कांडी घेतली होती, जरा लसणाचा जास्त वापर करायचा. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याच्यामध्ये बिलकुल पाणी न घालता आपल्याला याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम बारीक असं मी वाटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक वाटण करून घ्यायचं. पाण्याचा बिलकुल इथे वापर करायचा नाही आहे. पॅन तापत ठेवलं होतं, पॅन छान तापलं की त्यामध्ये दोन पळ्या इतकं तेल टाकून घ्यायचं. पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडाडली की त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं टाकायचं आणि कढीपत्ता छान मस्त हिरवा असा ताजा कढीपत्ता होता तोही एक कांडी अशी एक काडी मी कढीपत्त्याची टाकून घेतली. कढीपत्ता छान तडाडला की त्यामध्ये दोन चिमूट इतकं हिंग टाकून घ्यायचं. आता मी कांदा परतून घेत आहे. तर कांदा परतताना डाळ कांद्यासाठी खूप जास्त लाल होईपर्यंत कांदा परतायचा नाही आहे, आपल्याला त्याचं वाटण करायचं नाही आहे, त्यामुळे कांदा अगदी इथे एकच मिनटं परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये कुठलेही मसाले वापरायचे नाही. डाळ कांदा बनवताना कुठला गरम मसाला, कांदा लसूण मसाला वापरत नाही आहे. इथे फक्त लाल काश्मीरी मिरची पावडर मी टाकून घेतली आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा क धना पावडर आणि तिखट मिरची पावडर हे मी पाव चमचा टाकून घेतली आहे. छान असं परतून घ्यायचं. फक्त मिरची पावडरच घालतात डाळ कांद्याला आणि त्याने डाळ कांदा खायला खूप छान लागतो. भलतेच आता मी व्हिडिओ दाखवते म्हणून भलतेच कुठलेही मसाले मी घालत बसलेली नाही आहे आणि घालायचे पण नाही आहे. तर छान मसाले मिक्स झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण वाटण टाकून घ्यायचं. जे आपण वाटून घेतलं खोबरं, लसूण, अद्रक वगैरे ते त्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं. व्यवस्थित आता परतून झालेलं आहे, मसाला पण एकदम सुका झाला आहे. तर आता याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची आहे. आता डाळही आपल्याला याच्यामध्ये थोड्या मिनटासाठी म्हणजे एक मिनटा एवढी मी परतून घेतली होती. कांदा कांदा मसाले छान असे परतले होते, त्याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची आणि डाळही खूप छान त्यांना दोघांना एकजीव होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. मसाला छानपैकी डाळीला लागलेला आहे. आता इथे थंड पाण्याचा वापर न करता कोमट पाणी टाकायचं, म्हणजे डाळ कांद्याला थोडीशी तरीही येते आणि चवही येते. पाणी ओतल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचं.
तर आता इथे काय झालं, मी तुम्ही पाहिलं असेल मी बिलकुल इथे मिठाचा वापर म्हणजे तुम्हाला कुठेही मी मीठ टाकताना दिसलेली नाही आहे, पण मी मीठ टाकलेलं होतं. एडिटिंगमध्ये मिठाचा चमचा मला कुठे दिसलाच नाही, म्हणजे कुठेतरी क्रॉप झाला आणि एडिट करताना. तर आता इथे मी शेंगदाणे छान असे लालसर भाजून घेतले होते, त्याचा कूट करून घेतला. लाईटीमध्ये खूप जास्त दिसतोय, सफेद दिसतो तो, पण तो ऑलरेडी सफेद नव्हता. तर कूट टाकून घेतल्याच्या नंतर मिक्स करून घेतलं आणि त्याच्यावरती मी दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून घेतलं. डाळ छान अशी भिजलेली होती, त्यामुळे ती खूप पटकन शिजली गेली. अगदी डाळ दहा मिनिटात हा डाळ कांदा शिजून तयार झालेला आहे. आता छान शिजला गेले आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर कापून घालायची आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी डाळ कांदा बनवला. माझ्या मुलांना तर मी कधी कधी भाजीला काही नसल्यावर डाळ कांदा बनवते आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर इतका भारी लागतो डाळ कांदा, खूप छान लागतो. माझ्या मुलांनाही खूप आवडतो, मिस्टरांनाही आवडतो. तर कधी भाजी नसेल तर असा नक्की बनवून खा, बनवून बघा, खूप छान लागतो खायला. आणि बनवल्याच्या नंतर मलाही सांगा कसा बनतो ते, कसा लागतो ते. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.